श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. श्री गजानन महात्म्य प्रारंभ, अध्याय पहिला. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुदेवाय नमः. श्री दत्तात्रय नमः. आदिबंधू विनायका, सर्व ज्ञानाच्या साधका, अज्ञान भ्रमहारका, ऐशा परी आनंदे आनंद चित्ती समाविता, हरे भव भय व्याधी व्यथा, ऐशा परी एकदंता नमी ग्रंथा कारणे. माय माता माहुरवाशी, तुळजापूर कोल्हापूरवाशी, देई बाळा आशीर्वादाशी, लिहिता ग्रंथ तव कृपे. आदि अनादि पूर्ण ब्रह्म, ज्याचे स्वरूप दत्त पहा, त्याचे चरण धरुनिया रहा, मार्ग आखण्या गुरु कृपा. शिवशक्ती विष्णू लक्ष्मी, चार वेदी ब्राह्मण स्वामी, लक्ष लागो सर्व कामी, लीला अगाध वर्णिता. आता नमो मूळ पीठ, जे का सर्वांचे उच्चिष्ट, जयानी ज्ञान गंगा प्रगट, सुलभ भावे आनंदे. माझे गुरु अनंत योगी, अत्रे कुलाभिमानी त्यागी, चिंचवाटी वस्ती लागी, पवित्र बोर काठी हो. गाणगापूरवासी अवधूत, तोच प्रगटला वाटे तेथ, सर्व तारक एकनाथ, इच्छे परिभक्तांना. वासुदेवानंद सरस्वती, तेवीच नृसिंह सरस्वती. वा योगी महायोगी वृत्ती, तीच वाटे साक्षेला. कलियुगी महिमा अगाध, भगवंत ए भक्ता प्रत, योगी तपस्वी वा अजानवत, चमत्कार दाविता. असेल भक्ती ज्यांची खरी, तया दिसेल श्रीहरी. इतरा तो बावळटा परी, एका श्रोते कलियुगी. साईनाथ झाले शिर्डीला, गोमाजी त्या नागझरीला, नृसिंह मुनी अकोटाला, ठावे सर्वांशी श्रोते हो. आप पर भावना कळेल, जे इतरांसाठी सदा प्रेमळ, परदुःखेची विव्हळ अंतकरणी होतसे. संत साधू या ब्रह्मांडात, असती तारक सर्वांप्रत.
हीच नौका भवसागरात पार करीती सर्वांना. एशिया सत्य माझी सत्य वऱ्हाडामध्ये गजानन होत. त्यांचे कृपा आज हेत पुरती त्या भक्तांचे. कोणी एकेकाळी भगवंत आठवीत भक्ता प्रत, तो गजानन वक्रदंत समित आला आनंदे. विष्णू आज्ञे कलियुगात वस्त्र विरहित योगी स्वरूपात. गणपती आले शेगावात भक्त लीला पहावया. गजाननाचा अवतार यास सबळ परावासार. कास कथा दास गणू सांगती थोर, श्रोते ग्रंथ ती पहाहो. श्री गुरु परिमनीती त्यांते आशीर्वाद झाला माते. श्रोते कृपा सागराते ऐसा दाऊनी दोहा. माय बाप सर्व काही सर्वांचेच संत पाही, त्या ते स्मरता उरे न काही अनुभवावे पहाहो. भारतभूच्या उदरात असंख्य झाले प्रख्यात, संत साधू मुनी ख्यात हवे श्रोते सर्वांना. ज्ञानेश्वर सोपान मुक्ता निवृत्ती जाण, समर्थनाथ महान भारत भूमाजी. त्या परंपरेतील हा गजानन त्याहुनी कमी न जाण. अनुभवे अनुभवता जाण हे निदान सर्वांचे. ज्या ज्या कामधेनू होत जे जे कल्पवृक्ष पावत, त्याहुनी थोर हा संत साक्षी भक्त सांगती. आता गणेश रूपी गजाननाचे चरित्र गातो वाचे, जे का होय विश्वासांचे भांडार या कली माझी. जेवी प्रगटतो भास्कर तैसा योगी आला भुवर, याचा शोधना पार कैसा कोठून आलासे. नाना लोक तर्क करती परी व्यर्थ होती. प्रभू कृपेचा हा सारथी दिसेल कैसा योगी हो. वऱ्हाडा माझी शेगाव भुसावळ गा नागपूर मार्गी हा गाव. तेथे गजानन कारणे भाव आज आहे लोकांचा. तेथील रामचंद्र पाटील दासगणू सांगती प्रेमळ, इतिहास संताचा सोज्वळ ग्रंथ लिहिण्या कारणे. आदर संताचा मनी फार त्यावरी गजानन कृपा थोर, म्हणून रचिला ग्रंथ सार दास गणू सांगते. त्याचाच आशीर्वाद गजानन कृपा प्रसाद, त्रोटक वर्णन भक्तगणात लेखना ते करी. दिव्य मनोहर गोजरी मूर्ती दिसली देवीदासाती. बंकटा दावी प्रेम भक्ती अन्न कारण दिसताती. रस्त्यावरी उच्छिष्ट संत वेची प्रेम भरात. कारण अन्न वाया तेथे ठाई ठाई पडलेले. त्यातील दोन घास घेत बाकी ठेवी व्यवस्थित. लावूनिया त्या ते नमस्कारित कारण आदर त्या होता. संत कृती विन अन्य ऐसे न करी तुझा जाण. म्हणून या धरिला दोघे चरण पूजन्या ते संताला. सुवर्ण ताटी वाढला नैवेद्य तोही रीता करी भूमीत. त्याचे दोन घास घेत नमस्कार करुनी आनंदे. भेदभाव मनी नव्हता घाण पान पाणी शुद्ध करिता. धाविला अंतरीची खून तत्वता दोघा कारणी ते धवा. पोटभऱ्या भिकारी असता भराभर सर्व खाता. असा चित्ती विचार करता बंकट त्याते नमस्कारी. खऱ्या खोट्याची झाली पारख संत हृदयी धरी देख. चित्त रमले त्याच वृत्तीत बंकटाचे ते धवा. भेदाभेद सान थोर याची नव्हती फिकीर. सर्व संत कृती पर समसमान पाहती. अवलोकिता संताला दोघे विसरती भानाला. धरू पाहती चरणाला तो स्वामी निघाले. वायू समान चालती अजानुबाहू सावळी मूर्ती. कोण अडविली त्या प्रती आहा म्हणता गुप्त झाले. हृदयी रमविले गजाननाशी बंकट लागला संत चरणाशी. मने कधी पाहिन प्रभूशी त्याविन आता वृथाच मी. पाहिजे जे ते गुज मिळता काय करू संसार आता. त्याची आज्ञा प्रमाण होता तेच काज करीन मी. श्रोते पाहिजे तळमळ त्यात कृपा करी प्रभू केवळ. पिसाटा परी दिसेल निव्वळ तंद्री तेथे लागला. जयाची ही वृत्ती झाली त्याला हे कळू आली. इतर म्हणते भ्रष्ट झाली मती त्याची कुकर्मे. असो आता पुढील कथा संपूर्ण सांगेन दास गणुते स्मरून. कारण गजाननाचा तो प्राण शरीर केवळ जाणमी. कृपा ही गजाननाची सेवा घेती बाळाची. भक्त सेवा प्रेमेची होत आनंदे म्हणून मनी. नवरात्री उत्सव जगदंबेचा तिचाच प्रसाद कृपेचा. दिन तो मंगळवार सप्तमीचा, अश्विन मासी भाग्य हो. येथून यांची रचना कृपे सर्वांच्या करील जाना. रसने देता कृपा पाना, शांती लाभेल बाळाशी. दासगणू गोडी भरोनी, गुणाचा लळा हृदयी लावो. आनंद सर्वा सारखो, हेची मागणे गजानना. करता करविता गजानन, त्याची कृपा हे प्रमाण. वैभवे प्रथमोध्याय जाण, श्रोते तुम्ही ऐकले. श्री गजानन महात्म्य प्रथमोध्याय गोड हा. श्री गजानन अर्पणमस्तु. गण गण गणात गोत.